सणांचे दिवस येत आहेत, अशा वेळेला झटपट होणारी एक छानशी आणि मस्त रेसिपी आज आपण करणार आहोत. ती आहे काजू फुटाणा रोल किंवा काजू फुटाणा बर्फी. कशी करायची ते आज आपण बघूया. तर आज आपण करतोय झटपट एक मिठाई, ज्याच्यासाठी मी हे माप वापरलंय अर्ध्या वाटीचं, पण तुम्ही घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता आणि त्या प्रमाणात तुम्ही बाकीचं सगळं सामान घ्या. इथे मी अर्धी वाटी फुटाणा डाळ घेतलंय, अर्धी वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी साखर. हे तिन्ही गोष्टी या ह्याच्याने मोजून घेतलेल्या आहेत. तुम्ही घरातली तुमची कुठली वाटी घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर 10-12 काजू आहेत, 2-3 हिरवी वेलची, तूप आणि दूध. तर आता सुरुवातीला आपण साखर घेऊया, त्याच्यानंतर वेलची आणि हे 10-12 काजूचे तुकडे. हे सगळं मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे सगळं पावडर करून घ्यायचे. आता ही पावडर आपल्याला चाळणीने ह्याच्यात चाळून घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ आहे जी आपण चिवड्याला वगैरे वापरतो, ती पण अशीच मी बारीक करून घेणार आहे. आपली फुटाण्याची डाळ पण वाटून झाली आहे, ती पण चाळून घेते मी. हे बघा, तुम्हाला दिसते हे असं जाड जाड, ते आपल्याला नको आहे, आपण फक्त पावडर घेणार आहोत. आता याच्यात मी ही मिल्क पावडर घालते आणि आता हे जरा सगळं मिक्स करून घेऊ. याच्यात मी एक 2-3 चमचे तूप घालते. आपलं घरातलं जे साजूक तूप असतं तेच घेतलं आहे मी. हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे.
आणि याच्यात आपल्याला आता दूध घालून मळायचं. हे साधं आपलं तापवून गार केलेलं दूध आहे. माझ्याकडे गाईचं दूध असतं, पण ह्याला असं काही नाही, तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता. फक्त दूध एकदम घालू नका, चमचा चमच्याने घाला, नाहीतर मिश्रण सैल पडेल. हे बघा, ह्याचा असा गोळा तयार होतो. याला मला एक 4 चमचे दूध लागलं होतं. तर आता आपण पुढची कृती करू. गोळा मी ठेवते, बटर पेपर घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला किती जाड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्या. आता आपण साईडच्या या ज्या गोष्ट चिरा पडलेल्या आहेत त्या काढून टाकू. त्याचंही हे जे मी काढते त्याचं पण काय करायचं ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला. आपल्याला हव्या त्या आकारात वड्या कापून घ्यायच्यात. हे जे बाजूचे तुकडे होते ते परत सगळे मी एकत्र करून घेते आणि त्याचा आपण असा एक छानपैकी रोल तयार करू. इथे माझ्याकडे चांदीचा वर्ख आहे, तो लावणार आहे मी आता. आणि हा जो आहे तो आता आपण इकडे टाकू.
चांदीचा वर्ख म्हणजे ना अतिशय नाजूक काम आहे. आहे की नाही झटपट होणारी कृती आणि मस्त लागते, यमी लागते आणि बाहेरच्या महागड्या मिठायांपेक्षा ही घरात एकदम स्वस्तात होते, पण तेवढीच तेवढीच त्याची चवही उत्तम असते. नक्की करून बघा. दुसरा एक म्हणजे चांदीचा वर्ख तुमच्याकडे नसला तरी काहीही हरकत नाही. तुम्ही अजून त्याच्यामध्ये वरून ड्रायफ्रूट्स शोभेसाठी घालू शकता, ड्रायफ्रूट्सचे काप घालू शकता, केशर घालू शकता. केशराचं दुधात थोडंसं ठेवा आणि मग ते केशराचं बोट प्रत्येक बर्फीला लावा, तेही खूप सुंदर दिसतं. तर ह्याच्यात व्हेरिएशन्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आजची रेसिपी ही तुम्हाला जर आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.